आम्ही आज मेन डोअरच्या एंट्रन्सला लावला कॅमेरा, का ते सांगते. त्या अगोदर सकाळी ना मी जेवण बनवलं आणि मग हेअर वॉश केल्यामुळे हेअर सुकवून रेडी होऊन शॉपमध्ये गेले आणि दुपारपर्यंतच बसले होते. आज लवकर माघारी आले, कारण जोराचा वारा सुटला होता आणि पावसाचं वातावरण झालं होतं. घरी आले आणि थोडा पाऊस पडून बंद झाला. रिटर्न माघारी शॉपमध्ये जायची खूप इच्छा होती, पण म्हटलं जाऊ द्या, आता काहीतरी करते. मग कपडे मशीनला लावले आणि इव्हिनिंगला मी बरेच दिवस झालं, जवळजवळ महिना होत आला असेल, मी एक्सरसाइज करायचं बंद केलं आहे. पहिला मी रोज इव्हिनिंगला व्यायाम करायचे. आज म्हटलं थोडंसं स्ट्रेचिंग करावं म्हणजे छान वाटेल. बऱ्याच दिवसातून हेवी एक्सरसाइज केला ना, तर मग खूप जास्त बॉडी पेन होतं, त्यामुळे हलकासा स्ट्रेचिंग केलं. मी टीव्हीला सॉंग्स लावले होते, त्याच्यावरती श्राव्या आणि श्रेयांशीचा डान्स चालू होता. तोपर्यंत मी शेंगदाणे आणि खोबऱ्याचं कूट बनवलं, कारण की रोजच्या जेवणामध्ये हे दोन पदार्थ कंपल्सरी लागतातच. त्यानंतर मग हे शॉपमधून काहीतरी घेऊन आले होते. तर आमच्या इकडे मस्ती बघा कशी चालली होती आणि आमचं संभाषण पण ऐका.
तोंड आहे माझं नॅचरल.
आता बघा.
तुझं ती मेकअप नंतर नंतर काय काय लावते
अय मेकअप तोंडावर काय तर लावलंय का मी बघा.
तोंडावर, काय तर लावते, बर्फ लावते, तांदळाची पुडी लावते. अरे मी न फेस वॉश बी त्याला करत नाही, तोंडाला नीट व्यवस्थित दौडत नाही त्याला मी.
पण आत्ता मी काय लावलंय का?
आता तू लावलं ना लावलं विषय नाही. काय काय लावत बसते आणि नॅचरल.
Natural beauty, natural natural beauty.
बघा, रिअल लाईफमध्ये आम्ही असं खूप जास्त वेडेपणा करतो आणि कधी कधी आमचाच आम्हाला खूप जास्त हसू येतं. तर असं. आणि कॅमेरा लावण्यामागे काही खास कारण नव्हतं, घरामध्ये पडून होता तर सेफ्टी म्हणून तो मेन डोअरला लावला. आजच्यासाठी एवढंच, बाय बाय.